नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण NMMS किंवा NTS मध्ये जे आपल्याला प्रश्न विचारला जातो, जे की अक्षर, यावर आपण आज व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला NMMS किंवा NTS परीक्षेमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर शॉर्ट पद्धतीनं तुम्ही पाहिलं असेल, थंबनेल जर पाहून आला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. प्लीज व्हिडिओला लाईक करू नका, पण एकदा व्हिडिओ 5 मिनिटं व्हिडिओवरती आला असाल तर ही ट्रिक माझी पाहून जा. नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करणार आहात, गॅरंटी देऊन सांगतो. एकदा ट्रिक बघा, तुम्हाला अक्षरांची लयबद्ध मांडणी यावर तुम्हाला 100% परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. बघा, तर ट्रिकनुसार याचा उत्तर किंवा याचा पर्याय कोणता बरोबर हे आहे, कसं काढायचं ते तुम्हाला सांगतो. तर बघा, इथे तुम्हाला N D dot N dot A dot D A dot D A dot D dot N D असा जेव्हा प्रश्न दिला जातो तेव्हा काय करायचं, सिंपली 3 अक्षरांचा एक गट करायचा. किती अक्षरांचा? 3 अक्षरांचा एक गट. आपण काल सुद्धा हा व्हिडिओ घेतला होता, पण आपले काल काही प्रश्न राहिल्यामुळे आज तेच प्रश्न मी परत घेतोय आणि तुम्हाला तीच ट्रिक समजून सांगतोय, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघा, 3 अक्षरे घ्या, 1 2 3, 3 अक्षरांचा एक गट करायचा आहे. किती अक्षरांचा? 3 अक्षरांचा एक गट. 100% तुम्हाला NTS किंवा NMMS मध्ये स्कॉलरशिप मिळणार गॅरंटी सह. बघा, 3 अक्षरांचा एक गट केला, इथे सुद्धा 3 अक्षरांचा एक गट करा, पुढे इथे सुद्धा 3 अक्षरांचा एक गट करून घ्या, इथे सुद्धा 3 अक्षरांचा एक गट करा आणि पुढे 3 अक्षरांचा एक गट करा. राहिलेले 2 अक्षरे जसाला तसे राहू द्या, शेवटी राहिले N आणि D. व्हिडिओला लाईक करू नका, आता सांगितलं व्हिडिओला लाईक करू नका, पण माझी ही ट्रिक एकदा पाहून जा. व्हिडिओ आवडला तरच व्हिडिओला लाईक करा. ओके, काय करायचंय? 3 गट करायचे. अक्षरांची लयबद्ध मांडणीमध्ये अक्षरांची लयबद्ध मांडणी असा प्रश्न दिला तेव्हा आपल्याला काय करायचं, 3 अक्षर घ्यायचे आणि त्याचा एक एक गट करत जायचं. आपण 3-3 अक्षरे घेतले आणि त्याचे एक एक गट करीत गेलो. आता बघा, पहिल्या गटामध्ये पहिल्या नंबरला N आहे आणि नंबर 2 ला D आहे, N आणि D आहे, म्हणजे इथं N D आहे. आता इथे N च्या पुढे D आले का? नाही. मग इथे N च्या पुढे D आहे, इथे N च्या पुढे D देऊन टाका तुम्ही. ओके, N च्या पुढे D आहे म्हणून दुसऱ्या गटात सुद्धा N च्या पुढे काय द्यायचं? D द्यायचं. म्हणजे N D, इथं सुद्धा N D. आता D च्या पुढे A आहे, इथे सुद्धा आपल्याला दिसत असेल D च्या पुढे आहे, पण पहिल्या नंबरला N आहे, इथे सुद्धा पहिल्या नंबरला N आहे, N D N D. फक्त द्यायचं काय राहिले? A, म्हणून इथे A देऊन टाका. N D A, N D A, इथं N देऊन टाका म्हणजे N D A. लयबद्ध मांडणी कशी झाली? N D A. Okay, N D A, N D A, N D A आणि इथं N देऊन टाका म्हणजे N D A, इथं N, इथं A आणि N D. Okay, म्हणजे तुम्हाला उत्तर थोडक्यात काय निघलं बघा, इथं बॉक्स करून तुम्हाला उत्तर आपलं काय निघेल. तर बघा, इथं ए आहे, इथं डी आहे, इथं एन आहे, इथं एन एन ए. तुमचं सुद्धा हेच उत्तर निघले का मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने तुम्ही अक्षरांची लयबद्ध मांडणीवर आपल्याला बऱ्याचदा म्हणण्यापेक्षा 100% तुम्हाला अक्षरांची लयबद्ध मांडणीवर प्रश्न विचारला जातो. तर बघा, तुम्हाला एकतर 3 अक्षरांचा एक गट करायचा आहे किंवा काय म्हणतो मी, 3 अक्षरांचा एक गट करा किंवा 2 अक्षरांचा एक गट करा, आणि जास्तीत जास्त आला तर चार अक्षरांचा एक गट करायचा असतो. पण जनरली तर आपल्याला 3 अक्षरांचा एक गट करायचा आहे. आता इथं सुद्धा बघा, प्रश्न दुसरा आपण घेतलाय, दुसऱ्या प्रश्नात सुद्धा तीच ट्रिक यूज होते का ते पाहू आपण. इथे सुद्धा 3 अल्फाबेट घेतो. ओके, इथे सुद्धा मी 3 अल्फाबेट घेतो, 1 2 3 किंवा अक्षर म्हणू शकतो आपण. ओके, ट्रिक खूप सोपी आहे बघा, फक्त लक्षात गरज आहे NMS किंवा NTS साठी. बघा, 1 2 3 पुढे अजून एक गट करा आणि त्या गटामध्ये सुद्धा किती अक्षर लिहायचे आपल्याला, 3 अक्षर. पुढल्या गटामध्ये सुद्धा 3च अक्षर लिहायचे, त्याच्या पुढल्या गटामध्ये सुद्धा 3च अक्षर घ्या, त्याच्या पुढल्या गटामध्ये सुद्धा 3च अक्षर घ्या आणि राहिलेले अक्षर ऍज it is जसं तसे राहून द्यायचे. आता इथं बघा, आता नीट लक्षात घ्या, गट पाडून घेतल्यानंतर आपल्याला उत्तर काढायचं कसं. तर इथं एच्या पुढे बी आहे, दिसतंय तुम्हाला, एच्या पुढे बी. इथे बघा सी ए आहे, इथं ए बी आहे, ए बी, इथं सी ए आहे. आता इथं बी शेवटी नंबरला बी आहे, इथं सुद्धा शेवटी बी आहे, इथं सुद्धा शेवटी बी आहे, म्हणजे आपल्याला कन्फर्म झालं इथं 1 2 3, 3 नंबरला बी येणार आहे. 1 2 3, इथं 3 नंबरला बी देऊन टाका, 3 नंबरला बी, पहिल्या नंबरला सी, पहिल्या नंबरला सी, पहिल्या नंबरला सी, पहिल्या नंबरला सी, इथं पहिल्या नंबरला सी देऊन टाका, सी ए बी, इथं ए देऊन टाका, सी च्या पुढे ए, ए च्या पुढे बी, सी च्या पुढे ए, ए च्या पुढे बी, सी ए इथं बी, सी इथं A B, C A B. Okay, तुमचं सुद्धा हे उत्तर आले का बघा. म्हणजे जनरली आपल्याला उत्तर काय निघेल, तर मी इथं तुम्हाला उत्तर दाखवतो बॉक्स करून, आपल्याला उत्तर काय निघते, C A B A A B. Okay, trick आवडली तरच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असाल आणि तुम्हाला जर सर्व NMS किंवा NTS चे जर बुद्धिमत्ताचे लाईव्ह क्लास करायचे असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या पद्धतीने तुम्ही ट्रिक करून पुढला प्रश्न तिसरा माझ्यासोबत सोडवण्याचा प्रयत्न करा. तर बघूया आपण तिसरा प्रश्न काय दिला आपल्याला. बघा, इथं सुद्धा आपल्याला काय करायचंय, एक आपलं सॉरी 3 अक्षर घ्यायचे आणि एक गट करायचा आहे. 3 अक्षर घ्या, 1 2 3, पुढे 1 2 3, पुढे 1 2 3, त्याचा सुद्धा गट करून घ्या. पुढे 1 2 3, त्याचा सुद्धा गट करून घ्या. 1 2 3, त्याचा सुद्धा गट करा आणि 1 आणि 2. ओके, असा गट करायचा आता. आता सिंपली बघा, गट केला आपण 3 अक्षरांचा एक गट केला, राईट. व्हिडिओ पहा, लाईक करू नका. आता सांगतो मी, मगाशी सांगितलं, ट्रिक आवडली तरच व्हिडिओला लाईक करा. ओके, पण व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, तर ट्रिक आपल्याला काय सांगते, 3 अक्षर घ्या, एक गट करा, अक्षरांचा लयबद्ध मांडणीमध्ये. आता इथे बघा तुम्ही पुढल्या गटामध्ये, ह्या गटामध्ये बघू नका, ह्या गटामध्ये बघा, पहिल्या नंबरला ए आहे, नंतर एन आहे. मी जर इथं ए दिलं, इथं काय केलं मी ए दिलं, ए एन डी होते बघा, इथं ए आहे म्हणून इथं ए दिलं पहिल्या नंबरला. 2 नंबरला एन आहे, 2 नंबरला एन आलं, आणि 3 नंबरला डी म्हणून इथं 3 नंबरला डी देतो, A N D A N D, इथं सुद्धा ए एन डी येतो. म्हणजे आपल्याला लयबद्ध मांडणी कशी भेटली, A N D A N D A N D A N D A N D, आणि इथं सुद्धा ए एन डी आणि इथं ए. म्हणजे आपल्याला थोडक्यात बघा, मी जे उत्तर देतो ते तुमचं आलंय का एकदा चेक करून घ्या. चुकलं असलं तरी, माझं जरी चुकलं तर कमेंट मध्ये तुम्ही मला सांगू शकता. तर A N D A N A हे चुकलं, सॉरी ए एन ए, हा A N D A N A, उत्तर तुमचं सुद्धा हे आले का एकदा पहा. लयबद्ध मांडणी A N D A N D तयार होते. पुढे आपण चौथ्या प्रश्नाकडे वळू. आपल्याला चौथा प्रश्न आता काय दिला, ओके बघा, जर तुम्ही NMMS वर्ग 8वी मधील NMMS किंवा वर्ग 10वी मधील NTS परीक्षेला जर तुम्ही बसला असाल किंवा त्याची तयारी करीत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि 100% सांगतो, या ट्रिकने तुम्हाला अक्षरांची लयबद्ध मांडणीवरील सर्व प्रश्न सोडवता येणार आणि असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेत 100% विचारले जातात. आता बघा, 4 नंबरचा आपल्याला प्रश्न त्याच पद्धतीने सोडवायचा आहे. 3 अक्षरांचा एक गट करायचा आहे. 1 2 3 करून टाका, 1 2 3 करून टाका, 1 2 3 गट करून टाका. ओके, गट करून घ्या माझ्यासोबतच बघा. ओके, राहिलेले 2 अक्षर शेवटी राहतात ते जशाला तसे राहू द्या, काही अडचण नाही. तिथं सुद्धा बघा, पहिल्या नंबरला बी आहे, शेवटी बी आहे, म्हणजे 1 नंबरला बी, 3 नंबरला बी, इथं सुद्धा 1 नंबरला बी, 3 नंबरला बी, आणि मधीच ए आलं बघा, मधीच इथं सुद्धा ए आलं, म्हणजे इथं A B A B B A B, इथं B A B B A B B A B आणि बी ए, लयबद्ध मांडणी भेटणार आहे. ओके, एकदा गट करायचं तुम्ही शिकलात का, फक्त पुढल्या गटामध्ये कोणतं अल्फाबेट आले ते बघा आणि तेच अल्फाबेट मागे देऊन टाका, तुमचं उत्तर ऑटोमॅटिक मिळतं. तर याचं उत्तर भेटणार बघा तुम्हाला काय भेटणार बघा, ओके, याचं उत्तर तुम्हाला मिळेल A A B A A B, पुढे B B A B B A. बघा बरं, तुमचं सुद्धा उत्तर हे चालेल का? ए ए बी बी आणि बी ए. ओके, 100% आशा आहे तुम्हाला ही ट्रिक तुम्हाला 100% समजली असेल. ओके, अजून सुद्धा समजलं नसेल तर पाचवा क्वेश्चन आपण घेऊया. इथे बघा, हा पाचवा क्वेश्चन आहे तुमचा, राईट. आता तुम्हाला काय सांगितलं मी, तीन अक्षरांचा एक गट करायचा सांगितलं. तीन अक्षरांचा एक गट करून घ्या माझ्यासोबत. इथं सुद्धा तीन अक्षर घ्या, एक गट करा. इथं सुद्धा तीन अक्षरांचा एक गट, इथं सुद्धा तीन अक्षरांचा एक गट आणि इथं सुद्धा तीन अक्षरांचा एक गट. म्हणजे गटामध्ये किती अक्षर पाहिजे? फक्त तीन अक्षर. तर बघा, आता गट केल्यानंतर उत्तर काढायचं कसं? तुम्हाला लयदा म्हणलं पुढे बघायचं, पुढल्या गटामध्ये काय काय आले. आता या 1 2 3 नंबरच्या गटामध्ये ए बी ए आले बघा, ए बी ए. आता इथं बी किती या? 2 नंबरला म्हणजे मध्यभागी या, आणि 3 नंबरला ए आणि पहिल्या नंबरला ए आले, म्हणजे इथं ए, इथं ए आणि मध्येच बी आले. इथं सुद्धा मध्येच बी या, इथं सुद्धा मध्येच बी या, आणि 2 3 नंबरला ए आहे, फक्त 1 नंबरला ए द्यायचं राहिले. ए बी ए, इथं सुद्धा ए बी ए आणि इथं सुद्धा ए बी ए आले, म्हणजे इथं ए आणि इथं बी येणार आहे. इथं ए बी ए, इथं ए बी आणि इथं ए. म्हणजे तुम्हाला लयबद्ध मांडणी कोणती भेटायली? A B A A B A A B A. म्हणजे तुम्हाला थोडक्यात उत्तर भेटणार आहे बघा, थोडक्यात उत्तर तुम्हाला काय भेटणार आहे? ए, इथं ए, अजून ए, इथं ए बी बी. ओके, या पद्धतीने आपण इथेच थांबतोय. लाईट गेलेली आहे, तर भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. लाईट गेलेली आहे त्यामुळे इथेच थांबतोय मी. उद्याच्याला आपण याच टायमिंगला आपला लाईव्ह क्लास होईल.